छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक नगरपालिकेमध्ये अ, शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष पाहायला मिळतो आहे. वैजापूरमध्ये देखील ही निवडणूक आता प्रतिष्ठित होताना पाहायला मिळत आहे, कारण मंत्री अतुल सावे साहेब देखील स्वतः आता प्रचारासाठी मैदानात दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि कार्यकर्त्यांसोबत थेट आता ते स्वतः प्रचाराला निघाले. सर, कशी परिस्थिती आहे भाजपची आणि काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्या नगरपालिकामध्ये निवडणूक लढतोय आणि वैजापूरमध्ये पण आज आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार दिनेश परदेश यांच्या नेतृत्वात आज इकडे आम्ही प्रचार फेरी करतोय आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की जो प्रतिसाद आम्हाला वैजापूरची जनता देते, आम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल. आज सगळे सगळ्या समाजातली लोकं आज आमच्या या डोर टू डोर रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि नक्कीच आम्ही आमचं म म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि एन सी पी अजितदादा गटाची युती जी आहे त्या युतीमध्ये आम्ही नक्कीच यश प्राप्त करू.
बरं, सर्वाधिक काळ भाजपाच्या ताब्यात ही नगरपालिका राहिलेली आहे. काय वाटतं, केलेल्या विकासाच्या जोरावर लोक पुन्हा भाजपाचा झेंडा झेंडा फडकतील?
शंभर टक्के दिनेश परदेशींनी त्यांच्या अध्यक्षाच्या काळात चांगला विकास केलेला आहे. मध्ये अडीच वर्ष उबाठाचं सरकार आलं, त्या काळात कुठलाही विकास झाला नाही, पण नक्कीच पुन्हा त्यांच्या पाठीमागे मान्य देवेंद्रजी खंबीरपणे उभे राहतील आणि या वैजापूर शहराचा पूर्ण विकास करायचा आम्ही प्रयत्न.
बरं सावे साहेब, सुरुवातीपासूनच तुमची युती व्हावी ही तुमची इच्छा होती, मात्र तसं झालं नाही.
माझा प्रयत्न होता, मी आमदारांशी बोललो, पालकमंत्र्यांशी बोललो, पालकमंत्र्यांनी शेवटच्या घटकापर्यंत आपण करू, आपण बसू आणि नंतर त्यांनी वेळच नाही, त्यांच्या डोक्यात काय होतं माहीत नाही, पण ठीक आहे, आम्ही आमची स्वबळावर लढायची तयारी आहे आणि नक्कीच आम्ही स्वबळावर लढून निवडून येऊ.
बरं, शिवसेनेमुळे ही युती होऊ नाही शकली.
शिवसेनेचा अडमटपणा होता, त्यांनी एखाद्या गोष्टीसाठी एवढा हट्ट धरला नाही पाहिजे. ज्या की सिटिंग आमचा नगराध्यक्ष होता, हे सिटिंग आम्हाला नगराध्यक्षपद पाहिजे होतं आणि आम्ही ते मागितलं होतं.
बरं, राज्यामध्ये भाजपाच्या अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी प्रतिष्ठेची लढाई, काय सांगतो तुमचं अनालिसिस, किती सीट निवडून येते?
शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, यावेळेस देवेंद्रजींच्या नेतृत्वात आपण जसं आज लोकसभा विधानसभा बघितली आणि बिहारच्या इलेक्शननंतर भारतीय जनता पार्टीला मान्य मोदीजी असतील, मान्य देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वात शंभर टक्के यश येणार.
बरं, उद्या गंगापूरमध्ये मुख्यमंत्री यांची सभा आहे, वैजापूरला सभा होणार आहे का?
आमचा प्रयत्न आहे शेवटच्या टप्प्यामध्ये वैजापूरला पण सभा घ्यायचा,
भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होईल?
शंभर टक्के.
बरं, आपल्यासोबत उमेदवार देखील डॉक्टर दिनेश परदेशी, काय वाटतं, मंत्री तुमच्यासाठी दाखल झालेत म्हणून विचारतो.
मंत्री वैजापूर से.
मी फक्त मी पुढे सांग, ह्यांनी सांगण्यापेक्षा मी सांगतो, मी एरी झालो आणि त्याच्यामुळे मला कार्यकर्त्याच्या भूमिकेत राहायची सवय आहे आणि म्हणून मी डोर टू डोर he rally करतोय. त्यांना नका विचारू, मला विचारा.
बरं, काय वाटतं आपल्यासाठी मंत्री आले, त्यांचं म्हणणं मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, पण मंत्री साहेब असे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यासाठी थेट मैदान उतरले.
भारतीय भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता असतो तो कधीच म- स्वतःला मंत्री मुख्यमंत्री समजत नाही.
हम्म.
तो रस्त्यावरचाच कार्यकर्ता असतो, मीपणा त्याच्यात नसतो. एक मंत्री असून किती सर्वसामान्य ते आहे हे आज आपण बघितलं. असं मी केलं मी केलं तो कधी बोलणार नाही, मी असं करतो तसं करतो. एक सामान्य करतो कार्यकर्त्यांकरता ते रस्त्यावर येत असतं. ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे.
बरं, ही जनता बघून काय वाटतं तुम्हाला?
हे आपणच स्वतः पत्रकार आहे, आपणच विचार करू शकता, ॲनालिसिस करू शकता का काय परिस्थिती आहे वैजापूर शहराची, मला सांगायची गरज नाही.
भाजपचा झेंडा फडकणार नगरपालिका?
शंभर टक्के.